नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. क्रमांक एक, रात्री अंधारात झोपल्याने डिप्रेशनचा धोका कमी होतो. क्रमांक दोन, फॅटी लिव्हरच्या रुग्णांनी दूध पिऊ नये. क्रमांक तीन, दातांनी नखे कुरतडू नयेत, यामुळे नजर कमकुवत होते. क्रमांक चार, टोमॅटो सूप प्यायल्याने वजन कमी होते. तसेच सूप प्यायल्याने डोळे आणि त्वचेसाठी खूप फायदेशीर असते. क्रमांक पाच, सकाळी उठल्याबरोबर मोबाईल वापरल्याने डोकेदुखीचा त्रास होतो. क्रमांक सहा, फ्रीजच्या पाण्याऐवजी माठातील पाणी प्या. फ्रीजमधील थंड पाणी शरीरासाठी हानिकारक असते. क्रमांक सात, एका श्वासात पाणी कधीही पिऊ नये, कारण त्यामुळे छातीत दुखू शकते. क्रमांक आठ, निरोगी राहण्यासाठी आहारातून साखर हद्दपार करा. तसेच मिठाचे प्रमाण कमी करा. दही, ताक इत्यादीमध्ये पांढऱ्या मिठाऐवजी काळे मीठ वापरा. क्रमांक नऊ, रोज सकाळी हिरव्या गवतावर अनवाणी पायांनी चालल्याने दृष्टी सुधारते. क्रमांक दहा, सकाळी उपाशीपोटी पपईचे सेवन करणे खूप फायदेशीर असते. क्रमांक अकरा, रोज गुळाचे सेवन केल्याने चेहऱ्यावरील काळे डाग निघून जातात आणि पिंपल्स कमी होतात. क्रमांक बारा, वारंवार लघवी होत असल्यास भाजलेले हरभरे खावेत. क्रमांक तेरा, तोंड भरून अन्न खाऊ नये, त्यामुळे पोटाची चरबी वाढते. क्रमांक चौदा, रोज सकाळी उठल्याबरोबर केस विंचरल्याने केस मजबूत होतात. क्रमांक पंधरा, दुधामध्ये वेलची मिसळून प्यायल्याने थकवा कमी होतो. क्रमांक सोळा, जेवताना अन्नाचा वास घेऊ नये, त्यामुळे अपचन होण्याची शक्यता असते. क्रमांक सतरा, रोज काही वेळा नखे एकमेकांवर घासल्याने रक्ताभिसरण सुरळीत होते आणि केस गळणे थांबते. क्रमांक अठरा, दिवसातून एक वेळा दह्याचे पाणी प्या. दह्याचे पाणी यकृत स्वच्छ करण्याचे काम करते. क्रमांक एकोणीस, पेरू खाल्ल्याने आळस आणि डिप्रेशन कमी होते.
क्रमांक वीस. पोटाशी संबंधित कोणताही आजार असेल तर आहारामध्ये मसूर डाळीचे प्रमाण वाढवा. हा उपाय करूनही फरक पडत नसेल तर डॉक्टरांचा सल्ला घ्या. क्रमांक एकवीस. सनस्क्रीन फक्त उन्हाळ्यातच वापरायचे नसते तर हिवाळा आणि पावसाळ्यातही वापरणे आवश्यक असते. सनस्क्रीन सूर्याच्या अतिप्रखर किरणांपासून तुमच्या त्वचेचे संरक्षण करते, त्यामुळे टॅनिंगचा धोका कमी होतो. क्रमांक बावीस. आल्याचे पाणी प्यायल्याने शरीरामध्ये जमा झालेले रक्त सुरळीत वाहू लागते. क्रमांक तेवीस. रोज केस धुतल्याने केस गळतीची समस्या निर्माण होते. क्रमांक चोवीस. भात फ्रीजमध्ये ठेवून जास्त दिवस खाऊ नये. यामुळे पोट खराब होण्याबरोबरच इतरही आजार होऊ शकतात. क्रमांक पंचवीस. तुम्ही सकाळच्या नाश्त्यामध्ये दलिया, ओट्स, अंडा, रवा, पोहे, फळांचा रस आणि अंकुरित धान्य इत्यादींचा समावेश करू शकता. क्रमांक सव्वीस. जी लोक घाईघाईने जेवण करतात त्यांना हृदयविकाराचा त्रास होऊ शकतो. अशा लोकांना अन्न लवकर पचत नाही आणि लठ्ठपणा वाढण्याची शक्यता असते. दम लागण्याचीही शक्यता असते, म्हणून अन्न नेहमी हळूहळू चावून खावे. क्रमांक सत्तावीस. संध्याकाळच्या स्नॅक्समध्ये मखाना खाल्ल्यामुळे बद्धकोष्ठता कमी होते, तसेच पोटाचे आजार देखील कमी होतात. मखाना एनर्जी बूस्टर म्हणून चांगले काम करते. क्रमांक अठ्ठावीस. जास्त भात खाल्ल्याने मधुमेह होतो. क्रमांक एकोणतीस. कोल्ड्रिंक्सऐवजी ताज्या फळांचा रस, लिंबू पाणी, लस्सी, आंब्याचा रस किंवा उसाचा रस इत्यादीचे सेवन करा. यामधून शरीराला पोषक तत्व मिळतात. क्रमांक तीस. पोटदुखी किंवा जळजळ होत असल्यास पुदिन्याचे सेवन करणे खूप फायदेशीर असते. यासाठी दिवसातून एक ते दोन वेळा पाण्यात मिसळून पुदिन्याचे सेवन करावे. सर्व tips तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा. अशाच नवनवीन माहितीसाठी रुपाली पाककला या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.